मान्सूनच्या तोंडावर नाले सफाई मुंबई महानगरपालिकेनं गांभीर्यानं घेतली आहे. दुसरीकडे मिठी नदीच्या रुंदीकरणात येणारी अतिक्रमणं हटवण्याचा धडाका सुरू करण्यात आला आहे. मुंबईत सर्वात महत्त्वाच्या मिठी नदी रुंदीकरणात येणारी तब्बल 149 अतिक्रमणं महानगरपालिकेनं हटवली आहेत. माननीय उच्च न्यायालयानं अतिक्रमणं हटवण्याच्या कार्यवाहीला परवानगी दिल्यानंतर एल विभागाच्या वतीनं सांताक्रूज चेंबूर रस्त्यालगत ही कारवाई करण्यात आली. यामुळं सुमारे 8000 चौरस मीटर क्षेत्र अतिक्रमणमुक्त झाले, तर प्रकल्प अंतर्गत रुंदीकरणासाठी 300 मीटर रुंदीचं क्षेत्र उपलब्ध झालंय. महापालिकेच्या विविध विभागांनी अतिशय उत्तम समन्वय साधून ही कामगिरी यशस्वीपणे पार पाडली. कारवाईनंतर आता प्रकल्पस्थळी पर्जन्य जलवाहिन्या विभागानं तातडीनं संरक्षण भिंत बांधणीला सुरुवात केली आहे. त्यामुळे भविष्यात इथं अतिक्रमण होण्याची शक्यता खूपच कमी आहे. रस्ते विभागालाही लाल बहादूर शास्त्री मार्ग ते मिठी नदी भागातील बॉक्स ड्रेनची कामं तातडीनं करून घेण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. रुंदीकरण प्रकल्पात अडथळा ठरणारी उर्वरित बांधकामं ही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून आगामी काळात हटवण्यात येतील, असंही पालिकेनं स्पष्ट केलंय.